जय महाराष्ट्र. मी संघर्षयोद्धा संतोष कोल्हे पाटील, जालना लोकसभेचे नेते, बुलंद सेनेचे पक्षप्रमुख. यापुढच्या सगळ्या विधानसभा असेल, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, सहकार सोसायटी असेल, पतसंस्था असेल, कुठलीही निवडणूक असेल, त्या सगळ्या निवडणुकीत बुलंदसेना पक्ष आणि पक्षातले पदाधिकारी थेट निवडणुकीला सामोरे जाणार आहे. मी 2 दिवसापूर्वी बोललो होतो की मी तुम्हाला एक चांगली बातमी देणार आहे. चांगली बातमी अशी आहे, जालना आणि बदनापूरसारख्या व आणखी 2 तालुक्यामध्ये आम्ही डायरेक्ट महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत नवीन ITI college चालू करतो आहे, ज्याच्या माध्यमातून सुशिक्षित बेरोजगारांना त्यांना ITIच्या माध्यमातून उद्योगच्या चलनामध्ये किंवा उद्योगाला एक मोठं प्राधान्य देण्यासाठी ITI झाल्यानंतर पुढचं योगदान देण्यासाठी, त्या विद्यार्थ्यांचं भवितव्य घडविण्यासाठी हा माझा एक छोटासा प्रयत्न आहे. 25 वर्षांनी मी काय केलं, काय नाही केलं हे जालना आणि छत्रपती संभाजीनगरच्या जनतेला आणि इथल्या लोकांना माहीत आहे. राहिला प्रश्न आता निवडणुकीचा. भारत निवडणूक आयोगाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आमच्याशी संवाद साधला होता. मला वाटलं होतं की या मान्यता पक्ष देईल, मान्यता तर त्यांनी दिली नाही. आम्ही अपक्ष लढायचं का? अपक्ष जर लढलो असतो तर जालन्यामध्ये एक चिन्ह भेटलं असतं, संभाजीनगरला एक वेगळं चिन्ह भेटलं असतं, पुण्यात वेगळं चिन्ह भेटलं असतं. म्हणजे ती आमची लोकापुरून जाण्यासाठी आम्हाला प्रचंड समस्यांना सामोरं जावं लागलं असतं. मग त्यामुळं मी पक्षप्रमुख म्हणून मी जालना लोकसभेची निवडणूक तयारी करूनसुद्धा नाही लढण्याचं कारण काय, भारत निवडणूक आयोग आहे. पण आता आयोगाच्या विरोधात आम्ही थेट राष्ट्रपतींना 1.5 लाख पत्रव्यवहार संपूर्ण महाराष्ट्रामधून करतोय. कारण ही लढाई तत्वाची, विचाराची आणि चुकीच्या अधिकाऱ्यांनी <coughs> आमच्यावर जो अन्याय केला या अन्यायाला कुठंतरी वाचा फोडण्याची आहे. उद्या उद्धवजी ठाकरे जालन्यामध्ये येतात, आज गृहमंत्री अमित शहा जालन्यामध्ये आहे. मला या दिग्गज नेत्यांना म्हणणं आहे, तुम्ही विकासावर, तुमचा विकासाचा अजेंडा काय? संतोष कोल्हे पाटील नावाच्या वादळाने जालना जिल्ह्याच्या विकासाकरता जालना शहरामध्ये विमानतळ सुरू करावं अशा प्रकारची मागणी केंद्र सरकारकडे केलेली आहे. तापीचं पाणी बदनापूरला भेटावं यासाठी 2008पासून प्रलंबित आम्ही पाठपुरावा करतो. उद्धवजी ठाकरे नेतृत्वाखाली आम्ही चालते व्हा मोर्चा संभाजीनगरला काढला होता. जालना बारामती रत्नागिरीचे रेल्वे मार्ग पूर्ण व्हावा म्हणून सलग 2008पासून पाठपुरावा करतोय. Jalna Jalgaon railway line, Jalna Khamgaon railway line, Jalna Solapur railway line याच्यासाठी आम्ही पाठपुरावा करतो. आणि यापुढे बुलंदसेना ही अधिक आक्रमकपणे महाराष्ट्रासाठी, पर्यायाने मराठवाड्यासाठी आणि पर्यायाने छत्रपती संभाजीनगर जालनाच्या विकासाकरता पाठपुरावा करेल. आमचे सन्माननीय <coughs> जालन्याचे एक नेते श्री भास्कररावजी आंबेकर साहेब यांचे मला दोनदा तीनदा मध्यंतरी आमचा संवाद झाला. ते मला बोलले की संतोषजी, तुमचं जे काम पाहिल्यानंतर 25 वर्ष संघर्ष केल्यानंतर तुम्हाला यावेळेस संधी पक्षाने द्यायला पाहिजे होती. अर्थात संधी नाही भेटली म्हणून संतोष कोल्हे पाटील कुठं थांबले नाहीत किंवा थांबणारसुद्धा नाही. ठीक आहे, आम्ही पत्रकारिता करतो, चळवळ करतो, माझा परिवार कोल्हे परिवार पाठीशी, समाज पाठीशी, समाजातला प्रत्येक व्यक्ती पाठीशी. मराठा समाजामध्ये कोणीही मोठा नाही हे पण लक्षात घ्या.
जो समाजासाठी जगतोय, जो समाजासाठी रात्रंदिवस काम करतोय, तोच योद्धा आहे, हे पण लक्षात घ्या. आणि मी तुम्हाला हे पण सांगतो, मी आई भवानीला वंदन करून माझ्या या प्रवेशद्वारावरती वरती आई भवानीची प्रतिमा आहे, आई भवानीला वंदन करून सांगतो की मराठा आरक्षणासाठी मी किती पाठपुरावा केला या मुंबईच्या प्रेसमध्ये येत्या काही दिवसामध्ये सर्व हकीकत.